जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी एच एस आर पी बसवण्यासाठी धावपळ करणाऱ्या वाहनधारकांना राज्य सरकारने आता तिसरी मुदतवाढ दिली आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना एच एस आर पी बसवण्याची प्रक्रिया पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करता येणार आहे. जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्यासाठी धावपळ करणाऱ्या वाहनधारकांना राज्य सरकारने आता तिसरी मुदतवाढ दिली आहे. राज्यात सुमारे दोन कोटी जुनी वाहने आहेत. सद्यस्थितीत तेवीस लाख जुन्या वाहनांना एच एस आर पी बसवण्यात आले आहेत. चाळीस लाख वाहनधारकांनी एच एस आर पीसाठीची ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण केली आहे. जवळपास सव्वा कोटी वाहने अद्याप एच एस आर पीच्या कक्षेबाहेर आहेत. एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर नोंदणी होणाऱ्या नव्या वाहनांना डीलरकडून एच एस आर पी बसवण्यात येत आहे. अर्ज करूनही जुन्या वाहनधारकांना संबंधित कंपन्यांकडून एच एस आर पी मिळत नसल्याचे वास्तव आहे. एच एस आर पी तयार करणाऱ्यांकडून विलंब होत असल्याने कंपन्यांकडे धीम्या गतीनं पुरवठा होत आहे. अनेक फिटमेंट केंद्रे बंद झाली आहेत. यावर उपाय करून तातडीने एच एस आर पी उपलब्ध होतील यासाठी राज्य सरकारने वाहन चालकांना मुदतवाढ देताना संबंधित कंपन्यांना मोठ्या प्रमाणात एच एस आर पी तयार करण्याच्या सूचना देणे गरजेचे आहे, असे राज्य वाहन चालक मालक प्रतिनिधी महासंघाचे अध्यक्ष बाबा शिंदे यांनी सांगितले. राज्यातील साठ प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन कार्यालयांची तीन मंडळात विभागणी केली आहे. तीन मंडळांसाठी Messrs Rojmerta Safety System Limited, Messrs Real Maison India Limited, Messrs F T A H S R P Solutions Private Limited अशा तीन कंपन्यांची निवड करण्यात आली आहे. ही भारत सरकारने वाहनांची सुरक्षा आणि ओळख वाढविण्यासाठी लागू केलेली एक अनिवार्य नंबर प्लेट आहे. एच एस आर पी एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे, ज्यामध्ये एक सिरियल नंबर आणि न काढता येणारा लॉक असतो. ही नंबर प्लेट चोरी, वाहन ट्रॅकिंग आणि इतर सुरक्षा कारणांसाठी महत्त्वाची आहे. भारतातील सर्व नवीन आणि जुन्या वाहनांसाठी H S R P number plate असणे अनिवार्य आहे.